नवरा माझा नवसाचा टू हा सिनेमा थिएटर्समध्ये धुमाकूळ घालतोय. नुकताच वीस सप्टेंबरला रिलीज झालेला नवरा माझा नवसाचा टू हा चित्रपट प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतोय आणि घ्यायलाच हवंय. या चित्रपटाचा पहिला भाग म्हणजे नवरा माझा नवसाचा हा सिनेमा महाराष्ट्रानं अक्षरशः डोक्यावर घेतला होता, जो दोन हजार चार मध्ये रिलीज झाला होता, म्हणजे ज्याला जवळजवळ आज वीस वर्ष पूर्ण झालीत. झी टॉकीजवर आठवड्यातून चार वेळा जरी लागला तरी तेवढ्याच उत्साहानं हा चित्रपट पाहणारी आपली मराठी जनता. सचिन पिळगावकर, सुप्रिया पिळगावकर, जॉनी लिव्हर, सोनू निगम यांसारख्या दिग्गजांना एका माळेत बांधून मराठी चित्रपटसृष्टीला मास्टरपीसच जणू मिळालाय खरा. त्याच कलाकारांसोबत पुन्हा एकदा थोड्या नव्या फॉर्मॅटमध्ये नवरा माझा नवसाचा टू हा चित्रपट जर रिलीज झालाय तर नक्कीच हा विषय आपल्या सगळ्या मराठी जनतेच्या जिव्हाळ्याचा विषय म्हणायचा. आणि मराठी जनतेच्या जिव्हाळ्याचा विषय म्हणजेच सत्यवेधच्या जिव्हाळ्याचा विषय. नमस्कार, मी अथर्व राजोपाध्ये आणि तुम्ही पाहताय सत्यवेध. नवरा माझा नवसाचा टू नेमका फ्लॉप आहे की कडक आहे? पिक्चर बघायला थिएटरमध्ये जायचं का नाही? नेमका एकंदरीत पिक्चर आहे कसा आणि त्याचा थोडक्यात रिव्ह्यू आजच्या या व्हिडिओमध्ये फक्त चार ते पाच मुद्द्यामध्ये बघूयात. पहिला मुद्दा तो म्हणजे कॉमेडी. आता पिक्चर जर नवरा माझा नवसाचा असेल तर कॉमेडी तर भरपूर असणारच. अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत कॉमेडीनं हसून हसून पोट दुखणारं काम पूर्ण पिक्चरमध्ये आहे. सचिन पिळगावकर आणि सुप्रिया पिळगावकर ही जोडी अगदी अपेक्षेप्रमाणे कॉमेडीची धुरा सांभाळत पूर्ण चित्रपटात कधीही आपल्याला डिटॅच होऊन देत नाही. त्यात आपल्या सगळ्या महाराष्ट्राच्या लाडक्या अशोक मामांची कॉमेडी म्हणजे तर विषयच नाहीये. महाराष्ट्राचे कॉमेडी किंग ज्यांना आपण म्हणतो ते म्हणजे आपले महाराष्ट्र भूषण अशोक मामा. जशी आतापर्यंत आपल्या ऍक्टिंग आणि कॉमेडीनं मराठी चित्रपटसृष्टी गाजवली आहे तशीच नवरा माझा नवसाचा टू मध्येही त्यांनी गाजवलेली दिसते. अशोक मामांना बघून तुम्हाला असं वाटणारही नाहीये की पिक्चरचा मागचा भाग वीस वर्षांपूर्वी रिलीज झाला होता. विनोद आणि अश्लील विनोद यांच्यातली मर्यादा अगदी चोखंदळपणे पाळत कॉमेडी कशी असावी याचा उत्तम नमुना पुन्हा एकदा या चित्रपटानं दिलाय. याच्यामध्ये भर म्हणून सिद्धार्थ जाधवची कोल्हापूरच्या रश्यासारखी आणि स्वप्नील जोशीची साजूक तुपातली ऍक्टिंग आणि कॉमेडी पूर्ण पिक्चरवर धिंगाणा करते असं म्हणायला हरकत नाही. मागच्या तीन चार वर्षात अशी कॉमेडी तुम्ही मराठी चित्रपटांमध्ये तरी बघितली नसेल याची मी तुम्हाला गॅरंटी देतो. दुसरा मुद्दा म्हणजे सरप्राइजेस. तुम्हाला पूर्ण पिक्चर बघताना नॉस्टॅल्जिक तर फील हमखास होणार आहे, पण त्याही जास्त तुम्हाला सरप्राइजेस मिळणार आहेत. मागच्या भागातल्या त्यांच्या नवसाचं फळ त्यांना काय मिळालं होतं, यावेळचा त्यांचा नवस नेमका कशासाठी आणि कोणासाठी आहे, या पिक्चरमध्ये खलनायक कोण आहे, कुठले कुठले नवीन चेहरे बघायला मिळणार आहेत. मागचा प्रवास बसचा एस टी महामंडळचा होता तर हा कोकण रेल्वेचा आहे, तर याच्यात अजून काय काय सरप्राइजेस आहेत. एकूण बोलायचं तर यावेळी पुण्याच्या गणपतीच्या काय काय अगाध लीला आहेत आणि काय काय धमाल सरप्राइजेस आहेत हे नवरा माझा नवसाचा टू मध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे.
पुढचा मुद्दा म्हणजे सोशल कल्चरल अँगल, म्हणजेच सामाजिक सांस्कृतिक दृष्टीनं हा चित्रपट नेमका कसा आहे बरं? कौटुंबिकदृष्ट्या बघायला गेलं तर हा चित्रपट फॅमिली व्हॅल्यूज जपण्यामध्येही एकदम टॉपचा ठरलाय. नाती जपण्याची गरज, लोकांचा सामाजिक जाणतेपणा वेगवेगळ्या सीन्समधून अगदी बरोबर साकारला गेलेला आपल्याला दिसतोय. एकूण चित्रपटातला हा प्रवास कोकण रेल्वेतला असल्यानं अगदी स्पेसिफिकपणे कोकणच्या माणसांचं आणि कोकणच्या संस्कृतीचं प्रदर्शन केलेलं दिसतंय. कोकणातल्या दशावतार नाटकाची परंपरा, गणपती बाप्पांवरची कोकणी लोकांची निस्सीम भक्ती, त्यांच्या अफलातून असलेला कोकणी बोलीभाषेचा ॲक्सेंट आणि त्यांची लोकगीतं, सगळंच अगदी बेमालूमपणे एकदम फ्लोमध्ये सगळ्या चित्रपटात दाखवलं गेलंय. गणपती बाप्पांवरची एकंदरीत आपल्या सगळ्या महाराष्ट्रीयांची भक्ती या चित्रपटातून आपल्याला दाखवली जाते. गणपती बाप्पांवरची श्रद्धा, गणपतीपुळेच्या मोरेश्वरावरचं प्रेम आणि त्याला अनुसरून सामाजिक भावना, विनोदीपणाची जोड, या सगळ्याचमुळं नवरा माझा नवसाचा टू हा चित्रपट आम्ही तुम्हाला नक्की बघण्यासाठी सजेस्ट करतो आणि रेकमेंड करतो. पाच पैकी साडेचार रेटिंग या चित्रपटासाठी. अर्धा नंबर कट, कारण चित्रपट अजून पंधरा ते वीस मिनिटं वाढवला असता तर अजून धमाल आली असती हे नक्की. असेच वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा पाहण्यासाठी सबस्क्राईब करा सत्यवेध या आपल्या चॅनलला आणि लाईक, कमेंट, शेअर करायलाही विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.